लाडके आज पैलवान संभाजी खाडे आणि विराज पवार यांच्या आज बारामती येथे खूप सुंदर अशी कुस्ती झालेली आहे. तर आज आपण दोघांना पण विचारूया. तर संभा, आज आपण कुठल्या डावावरती विजय मिळवला आज? तर आज संभाने खूप छान सुंदर अशी केली. तर
विराज पवार.
तर कसे वाटले आज कुस्ती संभा बरोबर आपल्या?
61 नंबर.
छान वाटले. क्षेत्रामध्ये हे दोन हिरे आहेत की यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत की हे मोठे व्हावेत, महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी व्हावेत. यांच्याकडे बघितलं म्हणजे खूप सुंदर. आज निखिल माने सोबत बी कुस्ती झालेली आहे. तर संभा, तुझी कुस्ती झाली निखिल माने बरोबर?
हो.
तर तू जिंकला आहे त्याच्याबरोबर. कशी वाटते निखिल माने बरोबर कुस्ती वगैरे करताना?
भारी वाटते.
तर आज विराज कसा वाटला तुला?
भारी दोघं.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावावरून एका पैलवानच्या नावाची सुरुवात होते, तो संभा खाडे.
फोटोग्राफर.
काजळ इंदापूर आणि विराज पवार मगराचं निमगाव अशी कुस्ती प्रारंभ होते.
34 नंबरची कुस्ती, धीरज पवार वाणेवाडी, हात वर कर.
कुस्ती लढण्याची आहे आणि बघा, कुस्तीतला लहानातला सेलिब्रिटी, अख्ख्या महाराष्ट्राला ज्याचा परिचय होतोय तो संभा खाडे आणि नव समोर आव्हान आहे, चोख पवित्र्यात लढतोय तो विराज पवार मल्ल सम्राट. रावसाहेब आप्पा मगरांच्या कडक भट्टीमध्ये तोही तयार होतोय. धरेल तिथं डाव मारणार आणि डावाचं चॅनल असणारा संभा, त्याचा पट काढण्याचा प्रयत्न त्या विराज पवारने केलेला आहे. शबाश. अजूनही काही माणसं बॅरिगेट्स वरती उभा राहिलेली आहेत. एलबी मधून कुस्ती सहज दिसते. पोलीस ऑफिसर इथं आज हजर आहे. गळ्या आयडेंटिटी कार्ड आहे. बारामती तालुका कुस्ती संघ. योगेंद्र दादा, तरुणाईचा आयडिया, तरुणाईसाठी आकर्षण असणारा युवा नेता. Welcome. शाबास शाबास. धुतल्या तांदळासारखा पांढरा शुभ्र निष्कलंक युवा नेता, बारामती तालुक्याचं, या महाराष्ट्राचं भविष्य युगेंद्रनाथ श्रीनिवास पवार. देशाचे जाणते राजे, या भारताचे भाग्यविधाते शरदचंद्रजी पवार साहेब यांचे नातू. ये कौन कहता है युगेंद्र दादा, ये कौन कहता है हर दिन इंसान मंदिर जाए? कर्म ऐसा होना चाहिए, इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. असं काम युगेंद्र दादा. बोलो बजरंग बली की
जय.
धन्यवाद. कुस्ती निवेदनाचा बादशाह धनाजी मदने. यानंतर 24 नंबर पैलवान यश शालगुडे बारामती विरुद्ध पैलवान श्लोक काळभोर उद्धार. मैदानामध्ये कुस्तीला प्रारंभ होतोय.
बोला.
64 नंबर.
64 नंबरची कुस्ती लागते. पैलवान कार्तिक तिडके हात वरती आणि पैलवान आर्यन भोसले गिरीम. चला, पवारनं कब्जा घेतला खाड्याचा. हे कुस्ती शौकीनासाठी आणि कुस्तीतल्या जाणकारांना संभा खाडेची क्रेज माहिती आहे. त्याचा कब्जा घेणं म्हणजे आगाला आगीला थांबवल्यासारखा आहे, वादळ शमवल्यासारखा आहे. असा संभा मगरमिठीमध्ये रोहन पैलवान विराज पवारच्या जो पैलवान शबास, थोई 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 थोई, वा रे वा, तुतारी फुंकणारा माणूस, एक ब्रँड आहे या महाराष्ट्रात आणि देशात, ज्यांच्याकडं, ज्यांच्या सोबत आणि ज्यांच्या अवतीभोवती या देशाचं राजकीय छत्र फिरत असे या राजकारणातले, सामाजिक क्षेत्रातले भीष्म पितामह सन्माननीय पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांचा 84वा अभिष्ट चिंतन सोहळा नातू योगेंद्र श्रीनिवास पवार यांच्या माध्यमातून हे ऐतिहासिक कुस्ती मैदान साकारलं जात आहे. हे देशकार्य, हे राष्ट्रकार्य, हे कार्य, हे देवकार्य, हे देशकार्य. जे बॅरिगेटच्या कडेला किंवा जे सर्वांना माझी विनंती आहे, सन्माननीय योगेंद्र दादानी, ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ, बच गया, बच गया, बच गया, फिर पकडा गया. ज्यांच्या गळ्यामध्ये I card आहे, हे ऐतिहासिक मैदान आहे. स्वतः योगेंद्र दादांच्या जवळ सुद्धा I card आहे. एवढा मोठा माणूस तरी सुद्धा या मैदान सर्वजण पवार फॅमिलीसाठी महत्वाचे आहात. प्रत्येक माणूस पण ज्याच्या त्याच्या योग्यतेनुसार प्रत्येकाला गॅलरी केलेली आहे, बसण्यासाठी सुंदर व्यवस्था केलेली आहे, कबशीच्या आकाराचं मैदान केलेलं आहे. खासबागच्या धर्तीवरती हे फार मोठं कुस्ती बघण्यासाठी स्टेडियम तयार केलेला आहे. त्यामुळे विनंती आहे, कुणी ऐसी जगह पर बैठे कोई न कहे उठ, ऐसी जगह पर बैठे कोई न कहे उठ, ऐसी बात बोलिए कोई न कहे झूठ. अशा जागेवरती बसा. या साईडला थोडंसं आता ऊन लागतंय. ऑलिम्पिक वीर खशाबा जाधव गॅलरीमध्ये, रुस्तुमी हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा या गॅलरीमध्ये ऊन लागतंय, पण थोड्या वेळामध्ये सूर्य मावळतीकडे झुकल. उन्हाची तीव्रता आता कमी झालेली आहे. उगीच ग्राउंडमध्ये न फिरता तुम्ही जागा पकडा. इथून पुढं एका तासानं मुंगी शिरायला जागा उरणार नाही.
पोस्टरमध्ये बॉक्समध्ये ज्यांच्या कुस्त्या जोडल्या त्या पैलवानाला विनंती आपण हजेरी लावायची आहे मैदानामध्ये. एक मी नम्र विनंती करतोय, भारत देशाचे भाग्यविधाते, आपल्या सर्वांचं दैवत पद्मविभूषण माजी केंद्रीय कृषी मंत्री माननीय शरदचंद्र पवार साहेब यांचं आगमन झाल्यानंतर कोणीही आजूबाजूला कृपया उभे राहू नये ही नम्र विनंती आहे. आणि जी VIP बैठक व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणीच आपण बसून घ्यावं ही नम्र विनंती आहे. मी परत एकदा अनाऊन्स करतो, डाव्या बाजूस बारामती शहर आणि ग्रामीणचे पदाधिकारी बसतील, उजव्या बाजूस मान्यवर कुस्ती क्षेत्रातील नामवंत पैलवान बसतील आणि मुख्य स्टेजवरती पवार परिवारातील जे मान्यवर असतील, मान्य पवार साहेब असतील, श्रीनिवास बापू असतील, त्याचबरोबर युगेंद्र दादा आणि त्यांचे काही सहकार्य मुख्य व्यासपीठावरती स्थानापन्न होतील ही नम्र विनंती आहे.
फोटोग्राफर थोडीशी फोटोग्राफर
1 ते 12 नंबर, 1 ते 22 नंबर पर्यंतच्या कुस्त्या आता सुरू झालेल्या आहेत आणि राहिलेले जे कुस्त्या आहेत त्या बॉक्स मधल्या कुस्त्या आहेत प्रेक्षणीय, आणि त्या प्रेक्षणीय मधल्या कुस्त्या जर सुरू झाल्या तर परत खालची कुस्ती एकही लावली जाणार नाही. आयोजन कमिटीचा अंतिम निर्णय झालेला आहे. संतोष पडळकर सस्तीवाडी आणि प्रदीप ठाकूर सांगली यांनी कपडे काढून तयारीला लागा. चला, प्रेक्षणीय कुस्त्यातली 5 नंबरची कुस्ती.
1 नंबर पासून 22 नंबरच्या पर्यंत सर्व पैलवान ताबडतोब कपडे काढून तयार राहायचं आहे.
पैलवान अभिजित देवकाते बारामती आणि संग्राम भोसले पुणे तयारीला लागा. शंकर माने बारामती आणि शंकर दोडके हनुमान आखाडा तयारीला लागा. पैलवान नामदेव कोकाटे आणि सुमित मरगजे तयारीला लागा. देवा कदम बारामती आणि सोमनाथ डोंबाळे सुपा तयारी लागा. गणेश खडके भेगवन आणि शिवाजी टकले. ओ ओ ओ ओ
63 नंबर.
ओ पंचाच्या निर्णयानुसार काजरचा संभापक त्याला घराकडे तर जाऊ देतो का नाही मग? पोटातला आतडी कोतळा सर्व दिसायला लागलेला आहे. करा की टाळ्या होत्या लेकरासाठी. युग युग जिओ मेरे लाल, तुम तो भारत माता की शान मान सन्मान हो.
दोन्ही पैलवांना आपल्या Rajmudra Feta युट्यूब चॅनल कडून पुढच्या.